नमस्कार, मी DHANRAJ GAJANANRAO YELMULWAR, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सिदूर, तालुका जिल्हा चंद्रपूर. आज आपण संख्यांची स्थानिक किंमत दांडेसुटे व नाणी व नोटांच्या साहाय्याने कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना समजावून देता येईल ते बघूया. चला तर आपण आता सुरुवात करूया. बघा, एकक, दशक, शतक आणि हजार अशा पद्धतीने मी आखून घेतलेला आहे. आणि एककाच्या घरामध्ये मी रीताला उभं केलेलं आहे, त्यानंतर दशकाच्या घरामध्ये नंदाला उभं केलेलं आहे, शतकाच्या घरामध्ये राजू आहे आणि हजाराच्या घरामध्ये अजय आहे. चला तर आपण आता यांच्याकडे दांडे आणि सुटे देऊया. बघा, एककाच्या घरामध्ये रीता आहे, रीताकडे मी 5 सुटे दिलेले आहे. तर दशकाच्या घरामध्ये नंदा आहे, तिच्याकडे 3 दशकाचे दांडे दिलेले आहे. आणि शतकाच्या घरामध्ये राजू आहे, राजूकडे 3 शतक पाट्या दिलेल्या आहे. आणि हजाराच्या घरामध्ये अजय आहे आणि अजयकडे 4 हजाराचे ठोकळे आहे. चला तर आपण आता याची स्थानिक किंमत काय आहे ते बघूया. आता हे एकूण संख्या झालेली आहे 4335. चला तर आपण आता रीतापासून सुरू करूया. रीताकडे 5 एकक आहे, म्हणजे या 5ची स्थानिक किंमत आहे 5, फक्त 5. आता दशकाच्या घरामध्ये बघूया. दशकामध्ये 3 दशक आहे, म्हणजेच या दशकाची स्थानिक किंमत आहे 30. शतकामध्ये 3 शतक आहे, म्हणून या 3 शतकाची स्थानिक किंमत आहे 300. हे हजारामध्ये 4000 आहे, म्हणून या 4ची स्थानिक किंमत आहे 4000. तर अशा पद्धतीने आपण सुटे, दांडे, शतकपाटी व हजाराच्या ठोकड्याच्या साहाय्याने संख्येची स्थानिक किंमत समजावून देऊ शकतो. त्यानंतर बघूया, आता आपण याच्यासाठी नाणी व नोटांचा वापर करूया. चला तर आपण तीच कृती करूया. एकक, दशक, शतक, हजार असे आपल्याला आखून घ्यायचे आहे. बघा, एककामध्ये रीता, दशकात नंदा, शतकात राजू आणि हजारामध्ये अजय आहे. आता बघा, रीताकडे मी 4 एककाची नाणी दिलेली आहे, म्हणजे 4 1 रुपयांची नाणी आहेत. नंदाकडे 2 दशकाच्या नोटा आहेत. शतकामध्ये राजूकडे 3 शतक म्हणजे 3 शंभरच्या नोटा आहे आणि हजारामध्ये अजयकडे 3 हजाराच्या नोटा आहेत.
चला तर आपण आता यांची स्थानिक किंमत बघूया. रीताकडे असलेल्या 4 नाण्यांची स्थानिक किंमत आहे 4, फक्त 4 रुपये. आणि नंदाकडे असलेल्या 2 दशक 2 दहाच्या नोटांची म्हणजे 2ची स्थानिक किंमत आहे 20, 20 रुपये. राजूकडे असलेल्या 3 शतकांची म्हणजे 3ची स्थानिक किंमत आहे 300, 300 रुपये. आणि अजयकडे असलेल्या 3 हजारांच्या नोटांची किंमत आहे 3000 रुपये. तर अशा रीतीने आपण नाणी व नोटांचा वापर करून संख्येची स्थानिक किंमत विद्यार्थ्यांना समजावून देऊ शकतो. धन्यवाद.